राम कृष्ण हरी. आपल्या आयुष्यात असं अनेक वेळा होतं की आपले जे विचार आहेत ते आपल्या आपल्याला सोडत नाही, आपल्यातून बाहेर जात नाही. आपण कितीही प्रयत्न केला तरी आपण निगेटिव्ह विचार करण्यापासून स्वतःला थांबवू शकत नाही. अनेक वेळा असंही होतं की आपल्या आयुष्यात अशी एखादी गोष्ट असते जी आपल्याला नको असते, ज्या गोष्टीचा आपल्याला खूप त्रास होत असतो, खूप. मग आता करायचं काय? आपल्याला ती वस्तू सोडता येत नसती आणि ते म्हण त्या गोष्टी सहनही होत नसती आणि त्यापुढं आपल्याला त्या गोष्टीसोबत कॉम्प्रोमाइज करणंही जमत नसतं. की कसं राहणं जमत नाही, तिथे त्यांच्यासोबत ॲडजस्ट होणं जमत नाही. व्यक्ती हो असतील, परिस्थिती असेल, कुठलीही गोष्ट असेल आपल्या आयुष्यात जी आपल्याला निगेटिव्ह आपलं आयुष्य बनवत असते, आपलं विचार हे निगेटिव्ह बनवत असते आणि आपल्याला कुठेही कामामध्ये न रस लागत, न कुठलं काम करण्याचा इंटरेस्ट राहत. अनेक वेळा असं होतं, प्रत्येकाला होतं आणि आयुष्य हे या गोष्टी चालतच राहणार आहे. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट काही काही ठराविक वेळेपुरती मर्यादित असते. प्रत्येक गोष्टीचा अंत हा असतोच, पण आपल्याला ते कधी कधी तेवढा संयम नसतो. आपल्याला असं वाटत असतं की नाही, मला लवकरात लवकर या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे. करायचं काय? आता या आपल्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, ज्या आपल्या आयुष्यात नकारात्मक गोष्टी आहेत, जे आपले निगेटिव्ह विचार आहेत, ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होत आहे, मग आता या गोष्टींसाठी करायचं काय? आज एक छोटासा उपाय सांगते. आवडला तर नक्की करा, आवडू आवडला जरी नाही तरी करून पहा, तुम्हाला त्याचा फायदा हा नक्कीच होईल. तुम्ही कुठलीही गोष्ट केल्यानंतर त्या गोष्टीचा अनुभव येईल. जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत त्या गोष्टीचा अनुभवही येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ती गोष्ट आधी करावी लागेल, त्या गोष्टीचा अनुभव घ्यावा लागेल. अनुभवानेच माणूस शिकतो ना. जोपर्यंत अनुभवच घेणार नाही तोपर्यंत त्या गोष्टीबद्दल शिकणार नाही. ती गोष्ट आपल्याला काम करते की नाही करत हेही कळणार नाही. कुणाकुणासाठी करेलही, कुणासाठी नाही करणार. नाही करणार असं फार रिअर आहे की त्यांच्यासाठी ती गोष्ट काम करणार नाही, कारण तुमचा तिथं पूर्णपणे विश्वास नसला की ती गोष्ट होत नाही. मग आता करायचं काय? आपल्याला विचार जे येत आहेत त्यांना कसं थांबवायचं किंवा ते आपल्या डोक्यातून काढायचं कसं? त्या गोष्टी मी थोडक्यात आज तुम्हाला सांगते. फार इंटरेस्टिंग आहे थोडंसं, पण करून बघा, तुम्हाला त्यामध्ये फरक हा नक्की आणि नक्कीच मिळेल. मग आता करायचं काय? कसं आपल्याला जे निगेटिव्ह विचार आहेत आपले ते थांबवायचे, कसं आपल्या आयुष्यात आपल्याला नको आहे ती गोष्ट ती गोष्ट थांबवायची. कधी कधी काही गोष्टी आपल्या आयुष्यात काढून टाकता येत नाही, पण जी गोष्ट आपल्याला आवडत नाही त्या गोष्टी आपण काढण्याचा प्रयत्न करू शकतो. व्यक्ती काढू शकत नाही किंवा कुठली परिस्थिती काढू शकत नाही, पण त्या गोष्टीमुळं होणारा जो त्रास आहे आपल्याला तो काढू शकतो आपण. तो आपल्या मनातून काढण्याचा प्रयत्न हा नक्की करू शकतो. मग करायचं काय की एक असा ब्लँक कोरा पेपर घ्यायचा. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही गोष्ट निगेटिव्ह आहे, कुठलीही असेल, की मा माझ्या आयुष्यामध्ये ही गोष्ट निगेटिव्ह आहे, ही गोष्ट मला आवडत नाही, ही गोष्ट मला नकोय. कधी कधी असं असतं ना की आपल्याला फायनान्शियल प्रॉब्लेम असतो, आधी अनेक आर्थिक अडचणी असतात. कधी कधी मुलं ऐकत नाही, कधी कधी आपल्या पार्टनरसोबत आपल्या काही गोष्टी आपल्याला आवडत नसतात किंवा त्या वादविवाद जास्त असंही होत असतात. ते प्रत्येकाकडे होतात, नाही होत असं नाही, पण त्रास जो होतो आपल्याला तो त्रास काढून टाकण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्ही असा पेपर ज्यावेळी घ्याल त्यावेळी त्यावेळी तुम्हाला ज्या गोष्टीचा त्रास आहे तो ब्लॅक पेनने लिहायचा आहे. कुठलीही असेल तुमच्या आयुष्यात, कुठली, माझ्या आयुष्यात काय मला माहीत नाही, माहीत नाही म्हणजे त्या गोष्टीचा त्रास मला आता होत नाही. कारण ज्यावेळी मी इथे तुम्हाला सांगत असते ना गोष्टी, त्यावेळी त्या मी केलेल्या असतात. जोपर्यंत मी ती गोष्ट करत नाही तोपर्यंत मी कधीही कुणाला सांगत नाही. कारण मला जोपर्यंत त्या गोष्टीचा अनुभव नाही तोपर्यंत मी ती इतरांना सांगू शकत नाही. आणि जर ती गोष्ट मी करत नसेल तर मला दुसऱ्याला सांगण्याचा अधिकारही नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळं जी गोष्ट मी इथे शेअर करत असते ती गोष्ट मी केलेली असते, त्या गोष्टीचा मी अनुभव घेतलेला असतो आणि मग त्या माझ्या अनुभवावरून मी इथे गोष्टी शेअर करत असते, माझे अनुभव शेअर करत असते. आता इथे मला ते उदाहरण म्हणून मी मला आर्थिक अडचणी आहे असंच मला फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, तो कायमचा मिटला. मला आर्थिक प्रॉब्लेम तो कायमचा मिटला. ती गोष्ट, जो प्रॉब्लेम आहे आपला तो कायमचा मिटला असं व्हायचं. मग या गोष्टीने परत होणारच नाहीये का, असंही नाहीये, पण आपल्याला तिथे तो त्रास जो कमी होतो ते आयुष्य आयुष्य हे संघर्षमय असतं, आयुष्य अडचणींचंच असतं, पण आपल्याला तिथे त्या गोष्टीला तोंड देण्याचे किंवा ती गोष्ट सहन करण्याची किंवा त्या गोष्टीचा त्रास न होण्याची ही एक प्रोसेस आहे जी सर्वांनी केली पाहिजे. ज्यावेळी तुम्ही हे लिहा लिहाल त्यावेळी आता हे जे आहे ब्लॅक पेनचाच वापर करायचा आहे. ब्लॅक पेन हा निगेटिव्हिटीला दर्शवतो त्या आणि आपल्या आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी घालवायची आहे, त्यामुळे वापर हा ब्लॅक पेनचाच व्हावा. ते हा कागद तुम्ही एकवीस वेळा त्याला त्याचे तुकडे करायचे, एकवीस वेळा तो फाडा आणि तुमच्या पूर्ण भावनेने की ज्या गोष्टीचा तुम्हाला त्रास आहे की ती पूर्ण मिटली आहे ते फील करा तिथे की ही गोष्ट माझ्या आयुष्यामधून कायम मिटली आहे. इतक्या तुमच्या इंटेन्शननी, इतक्या तुमच्या फिलिंगनी तो कागद फाडा, एकवीस वेळा फाडा.
आणि मग तो कागद फाडल्यानंतर तुमच्या टॉयलेटमध्ये तो फ्लश करून टाका. एकवीस त्याचे तुकडे केल्यानंतर पूर्ण इंटेन्शननी, पूर्ण फिलिंग्सनी, की त्याच्यात जो काही तुमचा राग असेल, जो काही तो त्रास असेल, तो हा कागद फाडताना दाखवायचा. जो काही त्रास असेल तुमचा, जे काही तुम्हाला नको असलेली गोष्ट असेल, तो ती प्रत्येक गोष्ट हा कागद फाडताना तुम्ही ते करायचं की ही पूर्णपणे संपली. इतकं तुमच्या त्याच्यामध्ये भावना उतरा की नाही आता ही गोष्ट माझ्यामध्ये राहिलेली नाही. एकवीस वेळा फाडल्यानंतर तुम्ही ते ज्यावेळी टॉयलेटमध्ये फ्लश फ्लश कराल त्यावेळी बघा तुम्हाला त्या गोष्टीमध्ये रिलॅक्स वाटायला लागेल. जर एखादी गोष्ट गोष्ट मोठी असेल, आपल्या आयुष्यामध्ये मोठे मोठे प्रॉब्लेम असतात, तर तुम्ही एकवीस दिवस सलग गॅप पडून द्यायचा नाही. गॅप पडला तर पुन्हा एकवीस दिवस करायचं की एकवीस दिवस पुन्हा ही गोष्ट करा कंटिन्यू, आणि बघा तुम्हाला जो तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास तुम्हाला वाटतो कुठल्याही गोष्टींचा, तो त्रास कमी होईल. ही गोष्ट एखाद्या वेळेस असूही शकते, प्रॉब्लेम तर असणारच ना आयुष्यामध्ये, तर मग ती गोष्ट कायम तुमच्या आयुष्यामध्ये संपली, त्या गोष्टीचा त्रास संपला, ही गोष्ट नक्की तुम्ही करून पहा. तुम्हाला या गोष्टीचा रिझल्ट हा नक्की आणि नक्कीच मिळतो. जोपर्यंत गोष्टी आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचा बेनिफिट, त्या गोष्टीचा फायदा मिळत नाही. आणि यामध्ये सगळ्यात एक महत्वाचं की तुमचा इथे विश्वास हवा. विश्वास नसेल तर तुम्ही हे काहीही केलं, जर विश्वास विश्वासच नसेल तर आपण एखाद्या आपल्या शारीरिक व्याधीसाठी गोळ्या जरी खाल्ल्या तरी फरक पडणार नाही, विश्वास नाही. आपण असं म्हणतो ना की कुठल्या एखाद्या स्पेसिफिक डॉक्टरचा, एखाद्या ठराविक डॉक्टरचाच मला गुण येतो, असं अनेक वेळा होतं ना आपल्याला, प्रत्येकाला होतं तसं. का होतं? का तर आपला त्या गोष्टीचा तिथे विश्वास असतो. त्या तिथे विश्वास असल्या कारणाने आपल्याला ति-, तिथे ती गोष्ट फायद्याची ठरते, तिथे ती गोष्ट आपल्याला काम करते. ज्यावेळी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर गोष्टी काम करणाऱ्या हव्या असतील की मला माझ्या आयुष्यामध्ये ही गोष्ट माझ्यासाठी शंभर टक्के काम करते, त्यावेळी ते शंभर टक्के ती गोष्ट काम करते. तुम्ही करून पहा आणि मग त्या गोष्टीचा जो काही तुम रिझल्ट आहे तो मला नक्की कमेंट करा. श्रीकृष्ण अर्पण, रामकृष्ण हरी.